गुड मॉर्निंग मित्रांनो. एक कथा आहे, कदाचित तुम्हाला माहीत असेल नसेल, सकाळी सकाळी तुमच्यासोबत शेअर करावं म्हणतोय. एक कावळा असतो आणि त्या कावळ्याचा एक छोटा पिल्लू असतो. म्हणजे कावळ्यांची बापलेकाची जोडी असते. आणि तो जो छोटा कावळा असतो तो मोठ्या कावळ्याला म्हणजे आपल्या पप्पाला सांगतो की पप्पा पप्पा, आपण आत्तापर्यंत सगळ्यांचं मांस खाल्लंय, डुकराचं खाल्लंय, गाढवाचं खाल्लंय, म्हशीचं खाल्लंय, कुत्र्याचं खाल्लंय, सगळ्याचं मांस खाऊन झालंय, पण आतापर्यंत आपण माणसाचं मांस खाल्लेलं नाहीये. त्यामुळं मला माणसाचं मांस खायचंय. जो मोठा कावळा असतो म्हणजे आपला पप्पा असतो, तो त्या छोट्या कावळ्याला म्हणजे आपल्या लेकाला सांगतो की अरे बाबा, पागल आहेस का तू? माणसाचं मांस खाणं काय शक्य आहे का? माणसंच आपल्याला खाऊन घेतील, तू माणसाचं मांस खाण्याची गोष्ट करतोस, ही गोष्ट काही शक्य नाही. लहान लेकरं हट्टी असतात, आपल्या बापांसमोर ते हट्ट करत असतात. जो छोटा कावळा असतो म्हणजे कावळ्याचा पिल्लू, तो हट्ट करून बसतो की नाही नाही पप्पा, मला माणसाचं मांसच खायचंय. जो मोठा कावळा असतो त्याचा पप्पा जो जो काही मांस घेऊन येईल, जो काही अन्न घेऊन येईल, तो काय करतो, छोटा कावळा खात नाहीये, हट्टी असतो तो, मला मांसाचंच मांस खायचंय, मी इतर कशाचं मांस खाणार नाही. 2-3 दिवस उपाशी राहिल्यानंतर त्याला पर्याय नसतो. आपल्या बापाला, त्याचा बाप तुला सांगतो, त्या छोट्या पिल्लूला सांगतो की थांब, तुला माणसाचं मांस खाऊ घालतो. तो मोठा कावळा काय करतो, आपल्या चोचीमध्ये गाईचं म्हणा किंवा मग गाईचं म्हणा, बैलाचं मांस म्हणा, हे आपल्या चोचीमध्ये घेतो आणि मंदिरामध्ये टाकून देतो. म्हणजे साधारणतः मंदिराची पूर्णपणे विटंबना करून टाकतो. तशाच पद्धतीनं तो हळद कुंकू घेतो, लिंबू घेतो, मिरच्या घेतो आणि सेम विटंबना मस्जिदीची करून टाकतो. म्हणजे आपल्या चोचीमध्ये घेऊन मस्जिदीमध्ये ते टाकून देतो, मस्जिदीची विटंबना करून टाकतो. तशाच प्रकारे तो जो गुरुद्वार असतात, गुरुद्वारची विटंबना करून टाकतो. जे गौतम बुद्धाचं आपलं प्रार्थनास्थळ आहे त्याची विटंबना करून टाकतो. एकंदरीत ज्या ज्या समाजाचे आपले प्रार्थनास्थळ आहे त्या त्या समाजामध्ये त्या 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 प्रार्थनास्थळी जाऊन तो त्यांची विटंबना करून टाकतो. समाजामध्ये रोष निर्माण होतात, समाजामध्ये भांडणं निर्माण होतात आपापल्या, की का आमच्या मंदिराची विटंबना झाली, आमच्या मस्जिदीची विटंबना झाली, आमच्या ह्या देवाची विटंबना झाली, आमच्या प्रार्थना स्थळांची विटंबना झाली. कोणी केली? तर दुसऱ्या समाजातल्या लोकांनी केली. आपापसामध्ये भांडणं होतात, जाती जातीमध्ये भांडणं होतात, धर्माधर्मामध्ये भांडणं होतात, कोयत्यानी तलवारीनी एकमेकाला सगळेजण मारतात. आणि ही जी खाली जे युद्ध सुरू आहे आपापसामधलं, ते कोण बघतं? वरी आपले कावळे बघत असतात. वरी बघून कोणते कावळे? कावळ्यांची बाप लेकांची जोडी.
आणि हे सगळं झाल्यानंतर खालचे जे सगळे माणसं आहेत हे मरून पडलेले असतात सगळे, कारण आपापसे जे तळागाळातील समाजातील लोक आहेत त्यांना काय वाटतंय की दुसऱ्या समाजातील लोकांनीच आपल्या प्रार्थना स्थळांची विटंबना केली, म्हणून आपसात भांडणं झाल्यानंतर कोयत्याने तलवारीने सगळे वार होऊन सगळे असे रक्तबंबाळ पडलेले असतात. आणि ही सगळी गोष्ट वर तारेवर बघून, म्हणजे विजेच्या तारेवर बसून ते कावळ्याची बापलेकाची जोडी बघत असते. सगळे मेल्यानंतर तो मोठा कावळा, कावळ्याचा बाप त्याला म्हणतो की चल आता माणसाचं मांस खाऊ. आणि खाली आल्यानंतर ते माणसाचं मांस खातात. बघा, गोष्ट साधी सोपी आहे, सरळ आहे, पण तात्पर्य मात्र आपल्याला डोंगरा एवढं देऊन जाते. तर तात्पर्य काय आहे की जी समाजामधली लोकं आहेत हे आपापसामध्ये भांडणं खेळतात आणि त्यांची भांडणं कोण लावतात? आपल्यावर टपून बसलेले हे कावळे. राजकारणातील हे कावळे आपल्यावर टपून बसून त्यांची स्वतःची स्वार्थाची पोळी भाजून घेण्यासाठी तळागाळातील समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करून भांडणं लावतात आणि स्वतःची पोळी भाजून घेतात. अपेक्षा आहे तुम्हाला गोष्ट समजली असावं. धन्यवाद. Have a nice day.